नोंद नाही, त्याच्यावरती जाग्यावरती यू टर्न आहे. त्या ठिकाणी आजपर्यंत पाच ते सात आत अपघात झालेले आहेत. त्या अपघातातून आमच्या गावातील एक दोन लोक दगावलेले आहेत, काही लोकांना अपंगत्व आलेलं आहे. अशा परिस्थितीत असताना सुद्धा रेल्वे प्रशासन वेळोवेळी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून मागणी करतोय. परवा आपण काम बंद केलं त्याचं, आमच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी एकत्र येऊन जे रेल्वेचं एक्सटेन्शनचं काम चालू आहे, ब्रिजचा जो वाढीव भाग त्या ठिकाणी नवीन जो लाईन चालू आहे त्याच्यासाठी जे एक्सटेन्शनचं काम चालू आहे ते काम बंद केलं. बंद केल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही येणाऱ्या महिन्यामध्ये तत्काल आम्हाला हे नवीन जो न गेट नंबर पंच्याण्णवच्या ठिकाणी जो जुनं आमचं गेट होतं त्याच ठिकाणी अंडरपास टनेल ब्रिज असा त्या ठिकाणी बनवून देतो, त्याचं सर्वे करतो. आज सर्वे करून त्याचं अंदाजपत्रक पुढं पाठवलं, पण दोन महिन्यामध्ये कोणतीही कारवाई त्याच्यावरती झाली नसल्यामुळं आम्ही प्रशासनाला हा आज रेल रोकोचा इशारा दिलेला आहे. आज रेल प्रशासनाकडून आम्हाला त्या ठिकाणी सर्वजणांना ज्या ज्या पद्धतीनं आज या ठिकाणी उपस्थित आहेत आम्हाला रेल रोको करू नये ह्याच्यासाठी.